मित्रांनो, जोगवडी मोरगाव मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला. या गट क्रमांक अकरामध्ये आज आपला वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळताना दिसला तो बैजा. मित्रांनो, बारीक बैजा मूर्ती लहान पण कीर्ती महान. टॉपचा स्पीड सर्जासोबत तोडीस तोड पळला आणि आज सर्जाला उजवीने जुंपला आणि बैजाला डावीने आणि खुल्ला असा गटपास केला आहे. निक आधी मित्रांनो लढत झाली, परंतु निकालावर निकालावरती चांगला असा निकाल घेतला. साईडच्या दोन गाड्यांनी सुद्धा चांगली अशी लढत दिली. तर या गाडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आणि चिक्या गट क्रमांक चौदामध्ये पळताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. आणि जबरदस्त असा स्पीड लागला आहे गाडीला, नक्कीच सेमीला ही गाडी काहीतरी करेल. या गाडीला खूप खूप शुभेच्छा. आणि बाकी आलेल्या सर्वांना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. मोरगावचं मैदान दरवर्षी चांगल्या नियोजनात पार पडतं आणि पल्लासुद्धा मोठा असतो, त्याच्यामुळे मैदान बघायलासुद्धा खूप मजा येते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.